Welcome guys, good morning, सुप्रभात. पित्त होण्याची कारणे पाहूयात. मराठी यूट्यूब चॅनल आरोग्य व्याख्यामध्ये पाहूयात. चुकीचा आहार, तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ, लाल मांस ह्या प्रकारचे अन्नपदार्थ आपण खाल्ले असतील तर हमखास पित्त होऊन छातीत जळजळ होते. अपेयपान. आयुर्वेदात अपेयपान वर्ज्य सांगितले आहे. चहा, कॉफी, अल्कोहोल, निकोटीनयुक्त पदार्थ म्हणजेच दारू, सिगारेट सतत सेवन केल्यास पित्त वाढते. ऊन सहन न होणे. जर आपण तीव्र उन्हात काम करत असाल तर आणि तुमच्या शरीराला ऊन सहन नाही झाले तर शरीरातील पित्त वाढू लागते. भावनिक ताण, इमोशनल प्रेशर. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करून भावनिक ताणतणाव आला असेल तर पित्तदोष उद्भवतो. पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय पाहूयात. अमृतफळ आवळा. चवीला तुरट असा आवळा कफ आणि पित्त प्रकोप कमी करणारा आहे. त्यामधील व्हिटॅमिन सी अन्ननलिका पोट स्वच्छ ठेवते. पित्ताचा त्रास होत असेल तर कच्चा आवळा थोडे मीठ लावून खाऊ शकता. आवळ्याचे चूर्ण करून ते कोमट पाण्यातून घेऊ शकता. हा उपाय काही दिवस सकाळी केल्यास पित्तविकार कमी होतो. मूग आणि तांदूळ. जर तुम्हाला पित्त झाल्याने भूक लागत नसेल किंवा जळजळ होत असल्याने काय खावं, कोणता आहार घ्यावा हे समजत नसेल तर मुगाचं साधं वरण आणि भात त्यावर तूप घालून काही दिवस घ्यावा. मूग पित्तशामक आहे. तसेच साधा मूग आणि तांदळाचा निरडोसा देखील खाऊ शकता. तिखट मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. कोकम.
आमसूल किंवा कोकम काही घरात सहज उपलब्ध असते. त्यामध्ये देखील प्रचूर व्हिटॅमिन सी असते. कोकम सरबत किंवा आमसूल सेवन करून पित्त शमंत होते. थंड दूध. थंड दूध वाढलेली जळजळ कमी करते. थोडेसे थंड दूध किंचित साखर घालून प्यायल्यास पित्त कमी होते. छाती आणि पोटातील जळजळ थांबते. पिकलेले केळे. केळ्यातून शरीराला खूप जास्त पोटॅशियम मिळतं. त्यामुळे केळी खाल्ल्यास पोटातील आम्लनिर्मितीची प्रक्रिया मंदावते. तसेच शरीराला फायबर मिळते, जे पचनक्रिया वेगवान करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.